आज काय बनतंय आपल्या किचनमध्ये स्पेशल असं? अरे वा, ही तर सगळ्यांची आवडती मिरची भजी आणि सोबत हा पावटा भात, तोही इतक्या कमी साहित्यात आणि कुकरमध्ये अगदी फुलफुलीत असा. चला तर वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया आणि रेसिपी पाहूया. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. चला तर स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Twins Power. आणि आता पहा, कालच आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि करायला आपण कसं असतं ना की एका दिवसात एका रात्रीत डेकोरेशन करतो, पण हे काढणं खूप अवघड असतं, सगळं जिथल्या तिथं ठेवणं वगैरे. तर आता आम्ही करतो एक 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 जसं जमेल तसं, कारण सगळं जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवायला लागतं ना. मग आता हे काढायचं आहे खिळे वगैरे व्यवस्थित, त्यामुळे तुम्हाला मागे दिसतंय हे डेकोरेशनचं थोडंसं. तर चला, आजचा विषय असा आहे की मी आत्ता एक रेसिपी बनवणार आहे. मिस्टरांना खायचा आहे पावटा भात, masale भात काही म्हणा. बरेच जण पावटा भात करत नसतील, काही भागात माहितीसुद्धा नसतं. ह्या परभणी साईडचे वगैरे आमच्या इथे आहेत ना, तर त्या काकू वगैरे म्हणतात की आमच्या इकडे नाही हो हा भात करत. तर ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी स्पेशल पावटा भात. आणि इकडे आपल्या इकडे तर बरेच जण खातातच पुण्यात वगैरे, त्याच्यामुळे सगळ्यांना माहितीच आहे पावटा भात खूप टेस्टी लागतो. आणि त्यात इंद्रायणीचा स्पेशली तांदूळ आणि वापरून जर भात केला ना तर एकच नंबर. चला तर आता झटकीपट आपण कुकरला अगदी कमी वेळात कमी साहित्यात कसा पावटा भात बनवणार आहोत तर ते पाहूयात. रेसिपी शेवटपर्यंत पहा, करून देखील पहा, ट्राय करा. तुमच्या घरी खात नसतील तरी देखील आवडेल. चला तर आता मिस्टरांनी सांगितलं म्हटल्यावरती ऐकायलाच हवं, तर करूया पावटा भात. आता पावटा भात करायचा म्हटल्यावर सगळ्यात आधी हा पावटा आणि आपल्या घरात ज्या ज्या भाज्या असतात ना त्या, म्हणजे जसं की तुम्ही फ्लावर आणि हे स्पेशली मी पहा गाजर होतं ते घेतलं आहे, तोंडली घेतलेली आहेत पहा, छोटे छोटे त्याचे 4 काप करून घेतलेले आहेत. शेंगदाणे मसाले भातामध्ये खूपच छान लागतात. आणि फरसबी जी असते ना त्या 2-4 शेंगा हे सगळं घेतलेलं आहे, निवडून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. थोडीशी इथे तयारी करून घेतलेली आहे आधीच. तर पहा, उभा कांदा, तमालपत्र, कोथिंबीर, उभं टोमॅटो चिरलेला आहे, आलं किसून घेतलं आहे आणि लसणाच्या 7 ते 8 पाकळ्या त्यासुद्धा ओबडधोबड टेचून घेतलेल्या आहेत. तुम्ही एकदमच बारीक पेस्ट केली आले लसणाची तरी चालणार आहे. आणि इथे तांदूळ घेतलेले आहे. हा आहे बासमती राईस, कुकरला बनवतीये, चिकट होणार नाही यासाठी हा बासमती राईस आहे. पाण्यावर असतं, आपण इंद्रायणी जरी घेतला तरी पाणी कमी घातलं की तो सुद्धा मोकळा होतो. तो याच्या आधी देखील व्हिडिओ मी केलेलाच आहे. चला आता हे तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहे. आता झटपट आपण भात बनवायला घेऊयात, पावटा भात. चला तर गॅसवर कुकर गरम करत ठेवलेला आहे, तेल तापत ठेवूयात. मिरी, तमालपत्र, लसूण, कांदा घालूयात फोडणीसाठी. कांदा घातलाय, कांदा परतवून घ्यायचा आहे. लसूण छान परतलाय पाहू शकता, कांदा सुद्धा छान परतवून घेऊयात.
किसलेलं आलं घालूयात. आलं किसून घालून पहा, खूप टेस्टी लागतं भातामध्ये. आणि कधीही masale भात बनवताना तुम्ही हिंग जरूर घाला, एक वेगळाच आणि छान फ्लेवर येतो. हिंग घालते मी. मीठ घालूयात चवीप्रमाणे मीठ. भाताला मीठ एकदम परफेक्ट पाहिजे. टोमॅटो घालूयात. टोमॅटोसुद्धा छान परतवून घेऊयात आणि नंतर आपण मसाले ॲड करणार आहोत. हळद घालूया आता. हळद कोणी कोणी तर साजूक तुपात करतो, एकच नंबर लागतो, पण आपण वरण थोडंसं वापरणार आहोत. चला आता मसाले ॲड करूया. आपल्या घरात ज्या पद्धतीत तिखट लागतं त्या प्रमाणात लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, तिखट आपल्या मुलांना जसं लागतं, घरात इतरांना आजी आजोबांना लागतं त्या प्रमाणात करायचे. छान परतवून घेऊया मसाले. 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातलाय मी आणि थोडासा बिर्याणी मसाला, व्हेज बिर्याणी ऑप्शनल आहे, नसेल आवडत जास्त स्पायसी, झणका मारलेला आवडत नसेल तर नका वापरू. आणि आता आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या भाज्या या घालणार आहोत. चला आता या भाज्या घालूया, मस्त परतवून घेऊया, छान परतवून घेऊया. आणि भाज्या छान परतल्या आहेत, याच्यामध्ये पहा रंग किती छान आलाय, वास तर घरभर एकदम मस्त सुटलाय मसाल्यांचा. आणि तोपर्यंत इथे मी तांदूळसुद्धा धुवून घेतलेले आहेत. बासमती राईस आहे, एकदम छान होणार आहे आपला भात. आणि भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर आहे. चला आता राईस घातलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला राईस मस्त मिक्स करूयात. आणि पाणी आपल्या अंदाजाने, आपल्याला माहिती असतं आपल्या घरामध्ये कसा भात आवडतो, मोकळाच भात जरा छान लागतो, त्याच्यामुळे 1.5 पेरच पाणी आपण घालायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे भात अगदी परफेक्ट होतो. आपल्या बोटाचं 1.5 पेरं इतकं इतकं पाणी आपल्याला या राईसच्यावर ठेवायचं आहे.
आणि छान मंद गॅसवर आपण भात शिजवून घेऊया किंवा याच्या 3 शिट्ट्या जरी केल्या तरी भात अगदी परफेक्ट होणार आहे, पण गॅस मिडियमच हवा. चला, कोथिंबीर कोणाला याच्यामध्येच घालायला आवडत असेल तर आत्ता घाला किंवा पाणी घातल्यानंतर घातली तरी चालेल. मी घातली आत्ता कोथिंबीरसुद्धा. पहा, कोथिंबीर घातल्यानंतर किती छान दिसतोय आपला हा मस्त राईस. आणि आता पाणी घालणार आहोत आपण भात शिजण्या इतपत. चला, आणि मस्त 3 शिट्ट्या करून घेऊया मिक्स करून. थोडंसं पाणी घालते आणखी. चला, आता झाकण लावूया आणि शिट्ट्या करून घेऊयात मीडियम गॅसची फ्लेम ठेवून. आणि बरेच जण या पावट्याला वालसुद्धा म्हणतात, त्यामुळं तुम्ही हा वालाचा भात करून पहा. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत, आपला masale भात रेडी होतोय. तोपर्यंत इथं साहेबांना खायच्यात आमच्या त्या तिखट मिरच्या भजी, मिरचीची भजी खायची. तर पहा, या ज्या मिरच्या आहेत त्या स्वच्छ धुवून घेतल्यात देठासकट आणि अशा मध्ये चिरून घेतलेल्या आहेत आणि थोड्याशा यातल्या बिया काढून घेणार आहे मी बाजूला. पोपटी मिरच्या आहेत, इतक्या तिखट नाही आहेत. आणि त्याच्यात मी हळद आणि मीठ भरून घेणार आहे. हळद आणि मीठ घेतलं आहे, मिक्स करूयात आणि लिंबू पिळणार आहे वरतून. मिरचीमध्ये भरून घेऊयात. चला, आता ह्या मिरचीत भरून घेणार आहोत आपण. या सगळ्या मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत आणि हळद आणि मीठ त्याच्यामध्ये भरणार आहे. असं टेस्टी लागतात एकदम. आपण तळल्यानंतर तोंडी लावायचा ऑप्शन आहे हा मस्त. चला, एका हातात माझा फोन आहे, स्वतः मी भरून घेते. पहा, कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत इथे मिरचीला मस्त हळद मीठ लावून घेतलंय. इथे आपण घेतोय बेसन पिठाचा घोळ करून. बेसन पीठ घेतलंय, घरीच डाळ दळून आणलेली आहे, त्या सुद्धा झालेल्या आहेत. पहा, आपला वेळ पण वाचलेला आहे. चला, आता या बेसन पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ थोडंच घातलंय, कारण मिरचीला सुद्धा थोडंसं लावलंय. किंचित हळद, मिरची तिखट असेल म्हणून बेतानेच लाल तिखट, थोडीसा ओवा, थोडा ओवा घालूयात आणि पाणी घालून बॅटर बनवूयात. थोडंसं पाणी, हाताने चमचा काही घ्या कालवण्यासाठी, मी हातानेच कालवते. जसं आपल्याला बॅटर हवं आहे ठीक पातळ त्या प्रमाणात. थोडंसं मीडियमच ठेवायचं आहे, जास्त घट्टही नको आणि पातळही नको. मिरची डीप करता आली पाहिजे. चला, मिरचीवर लिंबू पिळूया थोडंसं. तेलसुद्धा गरम करत ठेवलं आहे, तळून घेऊयात लगेच.
मिरची बॅटरमध्ये डीप करून घेऊयात. हे पहा, आतून बिया काढलेल्या आहेत मी ओबडधोबड. आणि आता तेलही गरम झाले, तळून घेऊयात. करून पहा अशी सुद्धा भजी, मिरची भजी, तिखट आंबट मस्त फ्लेवर येतात. आणि आतून हळद मीठ भरण्याचं कारण की मिरचीला लागत नाही ना मीठ, वरती कवरच एकदम असं छान होतं. आतून लावली की आणखी छान लागतात ही मिरची भजी. पहा, अशी मस्त मिरची भजी तयार झालेली आहे तोंडी लावायला. मस्त अशी गरमागरम मिरची भजी तयार आहेत, पाहू शकता. छान दोन घास जास्तच जातील. आणि पहा, कुकर उघडलेला आहे, मस्त असा आपला राईस झालेला आहे, अगदी फुलफुलीत मोकळा, पाहू शकताय. मस्त आता तुपाची धार सोडूयात आपण याच्यावरती. एकदम वाफळलेला राईस मस्त मिक्स करूयात. चला तर सर्व करूया आपण. सोबत ही मिरची भजी आहेतच. पंक्तीत असतो ना लग्नाच्या तसा. पहा, सर्व केलाय मस्त असा राईस, सोबत तोंडी लावायला आहेतच भजी. हा, कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही मस्त झटपट कुकरमध्ये बनवलेल्या पावटा भाताची रेसिपी? आवडली तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की ट्राय करा आणि कमेंट थ्रू सांगायला विसरूही नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.